माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वासह आमदारकीचा राजीनामा दिलाय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडे जाऊन त्यांनी विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला. भाजपत ते प्रवेश करणार आहेत हे आता जवळपास निश्चित झालंय, तर आपण 2 दिवसांमध्ये राजकीय दिशा स्पष्ट करू असं चव्हाणांनी सांगितलं. जनाधार असलेल्या नेत्यांची काँग्रेसमध्ये घुसमट होतीये, त्यामुळे ते भाजपत येण्याच्या तयारीत असल्याचा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. अशोक चव्हाणांबाबत बोलताना ते मीडियामधूनच कळल्याचा मिश्किल टोला त्यांनी लगावला. आगे आगे देखो होता है क्या असं सांगत त्यांनी राज्याच्या राजकारणातली उत्सुकता आणखी वाढवली आहे.
गेले काही वर्षात वाटचाल करतोय.
अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यावरून उद्धव ठाकरेंनी भाजपवर जोरदार निशाणा साधलाय. एकीकडे मोदी आपकी बात 400 पार म्हणतात, मात्र राज्यामध्ये 40 सुद्धा पार होत नसल्यानं फोडाफोडीचं हे राजकारण सुरू असल्याची टीका उद्धव ठाकरे यांनी केली.
तुम्ही 400 पार काय 40 पार पण नाही होणार आहात.
काँग्रेसमुक्त भारत नव्हे, काँग्रेस व्याप्त भाजप अशी स्थिती असल्याचा टोला त्यांनी लगावला.
म्हणून मग तिकडे नितीश कुमारला घेतायत, इकडे अशोक चव्हाणांना घेतायत, अजितदादाला घेतायत, मिंदेला घेतलं.
शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यावर खोचक प्रतिक्रिया दिली. आदर्श घोटाळा पवित्र करून घ्यायचा असेल असा टोला त्यांनी लगावला. आता अशोक चव्हाण सुद्धा काँग्रेसवर दावा सांगणार का, निवडणूक आयोग चव्हाणांना चिन्ह देणार का असा सवाल राऊत यांनी केलाय.
काँग्रेस पक्षात गेलाय. आज अशोक चव्हाण जे काय आहेत.
अशोक चव्हाण राजीनाम्यामागे ईडीला जबाबदार धरता येणार नाही. महाराष्ट्रातील एका नेत्याच्या कार्यशैलीमुळेच अशोक चव्हाण त्रासले होते असं ट्विट काँग्रेसचे नेते संजय निरुपम यांनी केलंय. चव्हाणांनी वरिष्ठ नेतृत्वाला याबाबत वारंवार माहिती दिली होती आणि त्यांची तक्रार गांभीर्यानं घेतली असती तरी वेळच आली नसती असं निरुपम म्हणाले.
आज मुंबईमध्ये साधारण एक 26 एक टक्का
नाना पटोलेंच्या कारभाराला कंटाळून काँग्रेसचे अनेक नेते काँग्रेसला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत असल्याचा गौप्यस्फोट भाजप नेते आशिष देशमुख यांनी केला. नाना पटोलेंवर अनेक नेते नाराज आहेत, त्यामुळे नाना पटोलेंच्या कार्यकाळात काँग्रेस नामशेष होईल असं देशमुखांनी म्हटलंय. अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला त्याला काहीतरी कारण घडलेलं असेल अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. तसंच गेल्या काही काळापासून सुरू असलेल्या चर्चेला अखेर मूर्त स्वरूप आलं असंही ते म्हणाले.
साधारण तुम्हाला आठवत असेल, बरेच दिवस
अशोक चव्हाणांना राज्यसभेची उमेदवारी मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर केंद्रामध्ये पुढच्या सरकारमध्ये ते मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची माहिती मिळते. झी 24 तासला विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे. तर जाहीर होणाऱ्या भाजपच्या राज्यसभा उमेदवार यादीमध्ये अशोक चव्हाण यांचं नाव असणार अशी चर्चा आहे. अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिल्यानंतर नांदेडमधल्या काँग्रेसचे कार्यकर्ते बुचकळ्यात पडलेत. अशोक चव्हाणांना राजीनाम्यानंतर पाठिंबा दर्शवण्यासाठी समर्थक त्यांच्या नांदेडमधल्या निवासस्थानासमोर गर्दी करतील असं वाटत होतं, मात्र चव्हाणांच्या निवासस्थानासमोर शुकशुकाट पाहायला मिळाला.
अशोक चव्हाणांच्या राजीनाम्याचा निर्णय हा धक्कादायक आहे अशी प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली. चव्हाणांच्या पाठोपाठ वडेट्टीवारही जाणार या वावड्या असल्याचं त्यांनी म्हटलं.
का निर्णय घेतला?
तर अशोक चव्हाणांचा राजीनाम्याचा निर्णय हा दुर्दैवी असल्याचं पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलंय.
जे दुर्दैवी.
भाजपनं ईडीची भीती दाखवली, ब्लॅकमेलिंग केलं आणि त्यामुळे अशोक चव्हाणांना राजीनामा द्यावा लागला असा आरोप काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे यांनी केलाय. दबावतंत्र ही भाजपची रणनीती आहे, मात्र अफवांना बळी पडू नका, आम्ही काँग्रेस सोडणार नाही असं प्रणिती शिंदेंनी स्पष्ट केलंय.
केवळ ईडीच्या प्रेशरमुळे आणि जे अशोक चव्हाण साहेबांसोबत झालं हे आपल्या समोर होतं सगळ्यांच्या. वारंवार रेड्स, वारंवार.
अशोक चव्हाणांपाठोपाठ काँग्रेसचे नांदेड जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांनीही राजीनामा दिलाय. अमरनाथ राजूरकर हे अशोक चव्हाणांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांच्या राजीनाम्यानं नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेससाठी आणखी एक मोठा धक्का बसलाय.
आज अमरावती जिल्ह्यामधल्या काँग्रेसचे आमदार आहेत, त्यावेळी आता
अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर राणा दाम्पत्य आणि यशोमती ठाकूरांमध्ये चांगलीच जुंपली. यशोमती ठाकूरांचा भाजपला आतून पाठिंबा असून लवकरच तिवसा मतदारसंघात चमत्कार पाहायला मिळेल असा गौप्यस्फोट रवी राणांनी केलेला होता.
आंदोलन पूर्ण संपर्कात आहे. तर उद्या तुम्हाला हे नवल वाटायची गरज नाही आहे की तिवसा
त्यावर राणा दाम्पत्य वायफळ बडबड करताय, ते स्वतः दलबदलू असल्याची टीका यशोमती ठाकूर यांनी केली.
राणा हे सातत्याने वायफळ बडबड करत असतात. ते स्वतः दलबदलू आहेत. ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आधारे इलेक्ट.
अशोक चव्हाण यांचे समर्थक आमदार काँग्रेस सोडण्याच्या तयारीत असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली. यामध्ये माजी मंत्री अमित देशमुख, संग्राम थोपटे, माधवराव जवळगावकर, कुणाल पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. तर आपण काँग्रेस सोडणार नसल्याचं आमदार विश्वजित कदम यांनी आणि संग्राम थोपटे यांनी स्पष्ट केलंय.
जाणार नाही हा मुद्दाच नाही. मी कुठंच जाणार नाही. मी आहे.
राज्यसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपनं ऑपरेशन लोटस सुरू केले. अशोक चव्हाण यांच्यासह काँग्रेसचे काही बडे नेते भाजपच्या संपर्कात असल्याचं सांगण्यात येत आहे आणि संपर्कात असलेल्या काँग्रेसच्या काही आमदारांसोबत भाजप नेत्यांची बोलणी सुरू झाल्याचं समजतंय. काँग्रेसमधला मोठा गट फोडण्याची भाजपची खेळी आहे.
आज मुंबईमध्ये साधारण 126.
आम्ही कोणाशी बोलावं असा सवाल वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजली प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला विचारलाय. 2019च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं राधाकृष्ण विखे पाटलांना वंचितशी युतीच्या चर्चेसाठी नेमलं आणि तेच भाजपमध्ये गेले. आता 2024च्या निवडणुकीसाठी अशोक चव्हाणांना काँग्रेसचे प्रतिनिधी नेमलं आणि तेही भाजपात जात आहेत. आपण काँग्रेसचे हिरो असून आपण कुठेही जाणार नाही, तसंच आपल्या मागे ईडी लावताच येणार नसल्याचं पुण्यातील काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी म्हटलंय.
करता दिला त्यांची भूमिका त्या पत्रकार परिषद घेऊन सांगतीलच. परंतु आज जे वातावरण झालं आहे राज्यामध्ये, देशामध्ये, तर काय झालं, कसं झालं त्याची पूर्णपणे माहिती अजून मी घेतलेली नाही.
तर भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनाच तिकीट मिळणार नाही, आधी त्यांचं तिकीट नक्की होऊ द्या, नंतर त्यांच्या पक्षामध्ये कोण येणार हे त्यांनी सांगावं असा टोला धंगेकरांनी लगावला.
आज काँग्रेस पक्षामध्ये आम्हाला जरी कोणी विचारलं तर आम्ही काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय. माझ्यासारख्या सर्व.
राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल हा 15 फेब्रुवारीपर्यंत दिला जाणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ही माहिती दिली आहे. तर राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी पूर्ण झालेली आहे.
अपात्रतेच्या याचिका.
पंकजा मुंडेंवरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये वार पलटवार सुरू झालाय. पंकजा मुंडे लवकरच मनातल्या खतखतीला वाट मोकळी करून देतील असं वडेट्टीवार म्हणाले.
त्या खटखटीला आता पंकजाताई कधी ना कधीतरी.
तर भाजपत पंकजांचा सहभाग होता, आहे आणि यापुढे सुद्धा राहील असं फडणवीसांनी सांगितलं.
सांगून मला असं वाटतं की विनाकारण.
अजित पवार आणि शरद पवार आजूबाजूला बसलेले पाहायला मिळाले. जुन्नरचे माजी आमदार वल्लभ बेनके यांच्या अंत्यविधीसाठी शरद पवार आणि अजित पवार आले होते. यावेळी पवार काका पुतण्या एकमेकांच्या शेजारी मात्र अंतर राखून बसले. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह निवडणूक आयोगानं अजित पवारांना दिल्यानंतर पहिल्यांदाच हे दोघे एकत्रित दिसले. उल्हासनगर शहरामध्ये पप्पू कलानी यांच्या मुलानं खासदार श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा जाहीर केलाय. असं असताना शरद पवारांनी कलानी यांच्या घरी भेट दिली, त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं. माजी आमदार पप्पू कलानी हे शरद पवारांचे एकेकाचे निष्ठावंत आणि जवळचे सहकारी आहेत. लोकसभेच्या रायगडच्या जागेवरून राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये धुसफूस सुरू असताना या वादामध्ये शिवसेनेनं उडी घेतली आहे. रायगडच्या जागेवर राष्ट्रवादीचाच दावा योग्य असल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय. जिथे ज्या पक्षाचा खासदार आहे तिथे नैसर्गिक न्यायानं त्याच पक्षाचा दावा असणार असंही सामंत म्हणाले. केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी पुन्हा एकदा पत्रकारांवर संताप व्यक्त केला. संजय राऊत आणि विरोधकांनी केलेल्या आरोपांबाबत पत्रकारांनी विचारल्यावर फक्त विकासाबाबत विचारा, नको ते प्रश्न विचारून आपला वेळ वाया घालवू नका असं सांगत त्यांनी उत्तरं देणं टाळलं. मावळच्या तळेगावमध्ये CRPF कॅम्पमध्ये रोजगार मेळाव्यात ते बोलत होते. भाजपा आमदार नितेश राणेंच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. लँड जिहाद आणि लव्ह जिहादच्या विरोधात आक्रमक भूमिका घेणाऱ्या नितेश राणे यांच्या सुरक्षेत सरकारनं वाढ केली आहे. नितेश राणेंना Y+ सुरक्षा देण्यात आलेली आहे. गेले काही दिवस नितेश राणे लव्ह जिहाद आणि लँड जिहाद विरोधात राज्यभरात मोर्चे काढत आहेत. मुंबईतल्या ओपन स्पेस पॉलिसी म्हणजेच मोकळी जागा धोरणावरून काँग्रेस आणि भाजपमध्ये खडाजंगी झाली. महापालिका आयुक्तांनी ओपन स्पेस पॉलिसी धोरण रद्द केल्यानंतर भाजपनं काँग्रेसला डिवचलं. मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये असा टोला मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढांनी लगावला. भाजपच्या गाव चलो अभियानांतर्गत भाजप नेते आशिष देशमुख यांचा मुक्काम पाटण सावंगी गावात आहे आणि पाटण सावंगी हे काँग्रेसच्या मातबर नेते सुनील केदार यांचं मूळ गाव आहे आणि या गावामध्ये भाजपा 18 सूत्री कार्यक्रम राबवणार आहे. गावातल्या विविध समाज घटक आणि ज्येष्ठ नागरिक आणि गावकऱ्यांशी ते संवाद साधणार आहेत.
नाशिकमध्ये 10 फेब्रुवारीला अटल दिव्यांग स्वाभिमान भवनाचं लोकार्पण फडणवीसांच्या हस्ते झालं. मात्र या कार्यक्रमाचं बच्चू कडूंना आमंत्रण न दिल्यानं नाशिक महापालिकेसमोर दिव्यांगांनी ठिय्या मांडला. 15 दिवसामध्ये या भवनाचं बच्चू कडू यांच्या हस्ते लोकार्पण करावं, अन्यथा राज्यभरातले दिव्यांग ठिय्या मांडतील असा इशारा देण्यात आला. सोलापुरातल्या माढा आणि परभणी या दोन्ही लोकसभा मतदारसंघातून आपण खासदार म्हणून निवडून येणार असा विश्वास राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी व्यक्त केला. उत्तर प्रदेशमधल्या 80, महाराष्ट्रातल्या 48, कर्नाटक, छत्तीसगडमध्ये आपला पक्ष निवडणूक लढवेल असं त्यांनी सोलापुरात सांगितलं.
पारंपरिक हुनर के लिए,
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 19 फेब्रुवारीचा सातारा जिल्हा दौरा पुढे ढकलण्यात आलेला आहे आणि राजघराण्याकडून देण्यात येणारा शिवसन्मान हा पुरस्कार आणि जिहे कठापूर योजना जलपूजन कार्यक्रमानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी इथे येणार होते, मात्र काही कारणास्तव हा दौरा आता पुढे ढकलला आहे.
शिल्पकारों के लिए, कारीगरों।
लवकरच दौऱ्याची नवी तारीख निश्चित केली जाणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची 15 फेब्रुवारीला छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा आहे आणि या सभेमध्ये मराठवाड्यातले बडे नेते भाजपमध्ये पक्ष प्रवेश करण्याची शक्यता आहे.
रेणुका देवी को प्रणाम कर
बिहारमध्ये मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या सरकारनं विश्वासदर्शक ठराव जिंकला. नितीश कुमार यांच्या बाजूने 129 मतं मिळाली आणि मतदानावेळी विरोधकांनी सभात्याग केला. विधानसभा शक्ती प्रदर्शनामध्ये नितीश कुमार यांची जेडीयू आणि भाजप युतीचं सरकार अग्निपरीक्षा पास झालं. ओबीसी जनगणना संकल्प यात्रा चंद्रपूरमध्ये पोहोचली. 7 जिल्ह्यांमध्ये जनजागृती करून यात्रेचं शहरात आगमन झालं. या निमित्तानं वडगाव फाटा ते दीक्षाभूमीपर्यंत मार्च काढण्यात आला. महाराष्ट्रामध्ये जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे यासह इतर मागण्यांसाठी वर्ध्यातल्या सेवाग्रामधून ओबीसी जनगणना संकल्प यात्रा निघाली होती. वसई विरार महापालिकेचा वार्षिक अर्थसंकल्प मांडण्यात आला. 2024-25 साठीचा 3112 कोटी 7 लाखांचा हा अर्थसंकल्प आहे. गेल्या वार्षिक अर्थसंकल्पाच्या तुलनेमध्ये यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये 153 कोटींनी वाढ करण्यात आली आहे आणि विशेष म्हणजे अर्थसंकल्पात कोणतीही करवाढ नाहीये, त्यामुळे वसई विरारकरांना मोठा दिलासा मिळाला आहे. लवकरच भाईंदर ते विरार रोरो सेवा सुरू होणार आहे आणि त्यामुळे वसई ते भाईंदर असा 1.5 तासाचा प्रवास समुद्री मार्गे केवळ 10 मिनिटात करता येईल. रोरो सेवेमुळे नागरिकांना वाहतूक कोंडीतून मोठा दिलासा मिळणार आहे. महाराष्ट्र सागरी मंडळाच्या अधिकाऱ्यांनी नुकतीच जेट्टीची पाहणी केली आहे आणि 16 फेब्रुवारीला या सेवेचं उद्घाटन होणार आहे.
बदलापूर शहर आता लोड शेडिंग मुक्त होणार आहे. बदलापूर शहराला टाटा पॉवरची अतिरिक्त वीज मिळणार आहे. टाटा पॉवरचं 100 केव्ही क्षमतेचं सबस्टेशन बदलापूर शहरात कात्रप परिसरातल्या मोहपाडा इथं उभारण्यात येणार आहे. त्यामुळे 400 मेगावॅट वीज बदलापूरसाठी आता उपलब्ध होईल. एसटीच्या ई बसेसचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. बोरिवली ठाणे नाशिक मार्गावर या ई बसेस धावणार आहेत. ठाण्यामधल्या खोपट बस स्थानकातून एकनाथ शिंदे यांनी प्रदूषणमुक्त, पर्यावरणपूरक आणि वातानुकूलित ई बसेसचं लोकार्पण केलं. विशेष म्हणजे एसटी महामंडळानं 5150 वातानुकूलित ई बसेस खरेदीचा निर्णय घेतलेला आहे. बदलापूर खरवई रस्त्यावरच्या MIDC Mahavitaran कार्यालयासमोरच्या चौक सुशोभीकरण काम अखेर सुरू झालंय. हा चौक अर्धवट कामामुळे वाहन चालकांसाठी धोकादायक ठरतोय. झी 24 तासनं याबाबतची बातमी दाखवल्यानंतर अखेर पालिका प्रशासनानं चौक सुशोभीकरणाचं काम सुरू केलेलं आहे.